तर Washimच्या दिशा मुलींच्या निरीक्षण गृहातनं सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी सहा दिवसांपासून बेपत्ता असल्याचं समोर आलंय. Washimमध्ये महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत चालणाऱ्या दिशा मुलींच्या निरीक्षण गृहातनं ही मुलगी बेपत्ता झाली आहे. या मुलीनं निरीक्षण गृहाच्या बारा फूट उंच भिंतीवरनं उडी मारली आणि पळ काढला. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांकडनं तिचा शोध सुरू आहे. साजन दाबे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. साजन, नेमकं काय घडलं?
वैभव, Washimमध्ये महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चालणाऱ्या दिशा मुलीच्या निरीक्षण गृहातून सहा दिवसापूर्वी सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आहे. या मुलीने निरीक्षण गृहाच्या बारा फूट उंच भिंतीवरून उडी मारून पळ काढला आहे. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. यात त्या अल्पवयीन मुलीचा कोणताही सुगावा अद्यापपर्यंत लागलेला नाही. या घटनेमुळे केवळ प्रशासनावरच नव्हे तर बाल संरक्षण यंत्रणेवरही प्रश्न उपस्थित झाले आहेत. Washimच्या या दिशा मुलीच्या निरीक्षण गृहात राहणारी सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी अचानक पसार झाली. त्यानुसार दुपारी अधिक माहिती मिळालेल्या माहितीनुसार दुपारी तीन तिने निरीक्षण गृहाच्या वरच्या मजल्यावरून कपडे वाळू घालण्याच्या बहाण्याने ती गॅलरीत आली आणि काही काळ काही कळायच्या आत तिने बारा फूट उंच भिंतीवर उडी मारून पळ काढला आहे आणि तेव्हापासून तिचा आतापर्यंत कोणताही सुगावा लागलेला नाही. पोलीस आणि बाल संरक्षण विभाग या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे. मात्र अद्यापर्यंत कोणतेही ठोस यश मिळालेले नाही. अशा परिस्थितीत हा प्रश्न बिकट आहे की जर संरक्षण संस्थांमध्ये मुली सुरक्षित राहत नसतील तर हा गंभीर प्रकार आहे सर.
निश्चितच साजन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.